नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एक आंदोलन पुकारलं आहे महाराष्ट्रामध्ये. कशासाठी? सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करावा. सुरुवातीची मागणी मी वारंवार सांगत आलोय मागच्या 5 महिन्यांपासून. सुरुवातीची मागणी यांची फक्त गोदापट्टा आणि मराठवाड्यापुरती होती. ती मागणी रेटून महाराष्ट्रभर नेली. ती मागणी मान्य झाली नाही. पुन्हा ती मागणी लोणावळ्यापर्यंत सरसकटची होती. सरसकट शब्द लोणावळ्याच्या तिथल्या कुठल्या तरी एका सभेमध्ये सर निघाला, नंतर स्वारी म्हणले आणि नंतर त्यांनी जो सरसकटचा मुद्दा होता तो तिथेच सोडून दिला आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करावा अशा प्रकारचं जे काही आवाहन आहे किंवा मागणी आहे ती शासनाला लोणावळ्यामधून केली आणि नंतर ती मागणी वाशीपर्यंत लावून धरली आणि वाशीमध्ये जवळजवळ त्यांच्या मागण्या किंवा मग काय त्यांच्या सरकारसोबत काही बोलणं असेल तोपर्यंत ते जवळजवळ 1-1.5 दिवस तिथं थांबलेत. आणि जो आंतरवालीचा मसुदा होता, म्हणजे तो मसुदा तुम्हाला आंतरवालीला दाखवायला आणला होता, विचारायला आणला होता की हा मसुदा सरकारने तयार केला आहे, तोच मसुदा आम्ही 27 तारखेला मुंबईमध्ये स्वीकारला आणि तिथून तुम्ही वापस घेऊन येत असताना तो मसुदा आंतरवाली सराटीमध्येच तुम्हाला दाखवला असताना सुद्धा तो मसुदा तुम्ही गपचूप घेऊन आलात, असा सवाल तिथं त्यांच्या सहकार्याने विचारला बारसकरांनी. तर त्यांना उत्तर ते काय देतात, तर तुम्ही चोर आहेत, तुम्हाला मराठा समाजाला बिघडवायचं आहे, तुम्हाला मराठा समाजामध्ये फूट पाडायची, तुम्हाला हे सगळं बघवत नाही, तुम्हाला कोणीतरी पैसे दिलेत, तुम्हाला कोणीतरी ट्रॅपमध्ये घेतलंय, तुम्हाला कोणीतरी पैसे देऊन आमच्या मागं लावलंय, अशा प्रकारचे उत्तर आहेत. त्याच्यावर दुसरं उत्तर काय देतात जरांगे पाटील की मला तिथं वाशीमध्ये फारच थंडी वाजत होते म्हणून मध्ये गेलो. आता मध्ये गेले तर काय नेमकं होत होतं ते तरी सांगायचं बाहेर. सांगितलं काय कारण, तर अधिकारी फार भ्यायला लागले आणि त्यांचे पातळ झाले. या सगळ्या गोष्टी आहेत. पर ठीक आहे, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. शासनाने वेळ दिलेला आहे तुम्हाला 16 तारखेपर्यंत. 16 तारखेपर्यंत ज्या हरकत आल्या त्याच्यावर विचारविनिमय करावा लागेल अशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं. जे 10% आरक्षण दिलेलं आहे त्याची सुद्धा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे किंवा मग तोही प्रस्ताव जो आहे तो मंजूर झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये तो सगळं GR आहे किंवा मग तो काही आरक्षणाचा प्रकार आहे तो आम्ही टिकवण्यासाठी कटिबद्ध आहोत असंही आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. मात्र तरीसुद्धा सगळ्या सोयऱ्यांच्या GRवर किंवा मग सगळ्या सोयऱ्यांच्या मागणीवर जी मागणी कधीही मान्य होऊ शकत नाही ती मागणी मागण्यासाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा 10 तारखेपासून उपोषण सुरू केलं. आता 24 तारखेला पुन्हा त्यांचं कठोर आंदोलन सुरू होणार आहे महाराष्ट्रामध्ये, चक्काजाम आंदोलन. त्यांनी लगेच दिशा दशा ठरवून दिलेल्या आहेत. 24ला कोणी काय करायचं, कुठल्या गावात आंदोलन करायचं, महाराष्ट्रात करायचं, काय करायचं. तर 24 तारखेपासून महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये चक्काजाम होणार आहे. मागच्या 5 महिन्यांपासून महाराष्ट्र काय हाल अपेष्टा सहन करतोय हे त्यांच्यासह तमाम महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
महाराष्ट्रातल्या तमाम बहुजन समाजाने हेच ठरवलं की मराठा समाज मोठा भाऊ आहे, त्यांना काहीतरी मिळत असेल तर आपण थोडंसं सहन करू. मात्र असंही नाही आहे की त्यांनी सहन करतायत म्हणून मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या आडून त्यांना त्रासच द्यायचा, असं अजिबात नाही आहे. मराठा समाजाच्या विरोधात कुणी जात नाही आहे, असं नाही आहे की त्यांना काही वाटतच नाही आहे, त्यांना काही त्रासच होत नाही आहे, असं अजिबात नाही आहे. कुणी बोलत नाही याचा अर्थ असा नाही आहे की त्यांना काही त्रास होत नाही आहे. त्रास होतोय, मात्र लोक फार समजूतदारपणानं घेत आहेत. एकीकडं आमच्या गावामध्ये ओबीसींच्या दुकानावर मराठा समाजाने कुणीही जाऊ नये, जो गेला तर त्याला मराठा समाजामधून बेदखल केलं जातं आहे, त्याला वाळीत टाकलं जातं आहे. अशी परिस्थिती गावागावांमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा पुन्हा एकदा नव्यानं मनोज जरांगे पाटलांनी हे आंदोलन सुरू केलं आहे. म्हणजेच गावागावांमध्ये आणि गावातल्या गावखेड्यांमध्ये वाद निर्माण झाल्याशिवाय राहणार नाहीत. चक्काजाम होणार आहे आणि परीक्षांचे दिवस आहेत, लग्न कार्याचे दिवस आहेत, लग्न कार्य तर पुढे ढकलावं अशा प्रकारचं आव्हान मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. ते शक्य आहे का? आणि मराठा समाजाच्या तरुणांना असं आवाहन केलं आहे की परीक्षा केंद्रावर पुरुषांना परीक्षार्थी विद्यार्थ्यांना जे आहे ते परीक्षा केंद्रावर सुखरूप पोहोचवा, चक्काजाम करा, काही जाळपोळ होऊ देऊ नका, मात्र परीक्षार्थी विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम मराठा समाजाच्या तरुणांनी करावं असं आवाहन केलं आहे. सगळे लोक मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटलाचं ऐकतात का? अजिबात ऐकत नाहीत. हे आम्ही 2 दिवसापूर्वी नाही, मागच्या 5 महिन्यांपासून ऐकत आलोत. ते एकीकडे माईकवर आवाहन करतात जाळपोळ करू नका, मात्र महाराष्ट्रात सगळीकडे जाळपोळ होते. याचं काय कारण आहे? तर याचा अर्थ असा आहे की मनोज जरांगे पाटलांचं कुणीही ऐकत नाही आणि म्हणून जाळपोळ होते. मागच्या 2 दिवसापूर्वी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती, त्या काळामध्ये तुम्ही सांगितलं की जाळपोळ करू नका, कुठेही चक्काजाम करू नका, शिवाजी राजांची जयंती धूमधडाक्यात साजरी करा. मात्र ते 2 दिवस सुद्धा तरुणांनी ऐकला नाही. सगळ्या जिल्ह्यात, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी जे आहे ते रस्ता रोको केला. तुमचं मराठा समाजाचं तरुणांचं जे काही चाललंय ना, हे मनोज जरांगे पाटलांच्या हातात राहिलेलं नाही आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात आमचा समाज फार शांतते आहे, मी सांगितलं तर तो ऐकतो, मात्र दुसरीकडं ते ऐकत नाही, असे चित्र आम्हाला पाहायला मिळतं. विद्यार्थिनींना किंवा विद्यार्थ्यांना, परीक्षार्थ्यांना केंद्रापर्यंत सोडवण्याचं काम मराठा समाजाचा तरुण हा चोखपणे करू शकतो याच्यावर माझा विश्वास नाही, किंवा मग तशा प्रकारची चर्चा आहे. एखादं लग्न जर आपण ठरवलं तर 1000-500 लोक आले, त्यांच्या जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था आपल्याकडून होत नसते, कधी कधी तिथं हेळसांड होत असते पाहुण्या रावळ्यांची. तर तुम्ही महाराष्ट्राची गोष्ट करायला लागलात की तरुणांनी परीक्षार्थ्यांना केंद्रापर्यंत पोहोचवा, शक्य आहे का ते? शक्य असेल तर मागच्या जाळपोळी तुमच्या सांगण्यावरून सुद्धा का झाल्या, त्या का थांबल्या नाहीत? हे ज्वलंत प्रश्न आहेत आणि अनेक मुद्दे उपस्थित झालेले आहेत. तरीसुद्धा तुम्ही कठोर आंदोलन आणि कठोर चक्काजाम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एवढंच नाही तर 29ला तुम्ही सांगितलं की जर सरकारने नाहीच ऐकलं तर वयोवृद्ध लोकांना ज्यांना शौचालयाला बसता येत नाही, जे बीपी शुगरचे लोक आहेत, ज्यांना चालता येत नाही, अशा लोकांना उपोषणाला बसवा म्हणजे काय? ही टोकाची भूमिका आहे. आणि ते जर वयोवृद्ध लोक दगावले तर त्यांचे जबाबदार कोण असेल तर सरकार असेल. म्हणजे तुम्ही वयोवृद्ध जे मरणाच्या काठावर बसलेले लोक आहेत ते उपोषणाला आणून बसणार आणि त्यांना मारणार, 4-2 दिवस त्यांना जगायचे ते सुद्धा सोडून देणार, तुमचे त्यांच्याकडून तुम्ही ते जाता जाता तसं कृत्य चुकीचं काम करून घेणार आहात का मनोज जरांगे पाटील? या सगळ्या गोष्टी वेदनादायी नाही आहेत तर काय आहेत? तुम्हाला जर सगळ्या गोष्टी करायच्याच होत्या ह्या, तर 5 महिने तुम्ही वेळ का दिला? सगळ्यात मोठा सवाल आहे. अनेक वेळा तारखा तुम्ही म्हणण्यानुसार ढकललेल्या आहेत. तुम्ही फक्त एकीकडे घोषणा करता की तमाम महाराष्ट्रातली निर्णायक बैठक आहे आणि त्या बैठकीला सगळे लोक एकत्र येतात, मात्र बोलतात तुम्हीच, कुणाचंही ऐकून घेतलं जात नाही. असंच त्या बारसकर महाराजांचं म्हणणं आहे की बैठकीला बोलवलं जातं सगळ्यांना, मात्र निर्णय घेतात हे एकटेच. मग मराठा समाजाचा तो निर्णय नसतो. हा सगळ्यात मोठा मुद्दा उपस्थित झाला आहे आणि तो पुढे सुद्धा उघड सुद्धा आलेला आहे. या सगळ्या गोष्टी आहेत आणि उद्या तुम्ही 24 तारखेला जे आंदोलन करायला लावलंय ते तुमच्या आटोक्यात राहील असं तुम्हाला वाटतं? तरुण तुमचं ऐकत नाहीयेत, वाटेल त्या मनस्थितीमधून ते तरुण काहीतरी वेगळ्या काही गोष्टी करून ठेवतात. आम्ही पाहिलंय मागच्या काळामध्ये जाळपोळ झालेली, त्या तरुणांच्या वरीलचे गुन्हे अद्यापपर्यंत मागे घेतलेले नाहीत. 30-40 लोकांवरचे गुन्हे जे आहेत ते मागे घेण्याची प्रक्रिया बीड पोलिसांनी केली आहे. नंदकुमार ठाकूर जे बीड पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी सांगितलं की ज्या तरुणांचे गुन्हे मागे घेतलेले जातात, 5 लाखांच्या आतमधले जे काही नुकसान आहे त्यांचे मागे घेतले जातील, त्याच्या पुढचे गुन्हे जे आहेत ते मागे घेतले जाणार नाही. एवढंच नाही तर त्यांच्याकडून वसुली केली जाणार आहे. नंदकुमार ठाकूर काय म्हणतात पोलीस अधीक्षक साहेब, पहा.
30 ऑक्टोबरची जी घटना होती बीड जिल्ह्यामध्ये, ज्या मोठ्या प्रमाणात घटना घडल्या, त्या अनुषंगाने जे गुन्हे दाखल आहेत त्या दाखल गुन्ह्यामध्ये एकूण 79 गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी आपण 36 गुन्हे हे मागे घेण्याचा प्रस्ताव मान्य न्यायालयाला सादर केलेला आहे. शासनाने जो GR काढलेला त्या GRमधल्या अटी शर्तीनुसार आम्ही एकूण 36 गुन्ह्यांचा प्रस्ताव सादर केलेला आहे. यामध्ये मुख्यत्वे जे आंदोलन हिंसक नाही आहे किंवा ज्या आंदोलनामध्ये 5 लाखापेक्षा कमी नुकसान आहे असेच गुन्हे <coughs> मागे घेण्याचा प्रस्ताव आपण सादर केलेला आहे. आणि 5 लाखापेक्षा जे जास्त नुकसानीचे जे गुन्हे आहेत किंवा हिंसक गुन्हे आहेत त्यांचा तपास किंवा त्यांचं न्यायालयीन प्रक्रिया ही चालूच राहणार आहे. आणि हे जे गुन्हे आहेत हे 31 जानेवारीपर्यंत ज्यांचे न्यायालयात खटले पेंडिंग आहेत त्यांच्याच बाबतीत लागू आहे. त्यानंतर घडणारे जे गुन्हे आहेत त्यांना ही सवलत लागू राहणार नाही किंवा त्या GRमध्ये त्याचा उल्लेख नाही. त्यामुळे आता इथून पुढे जे गुन्हे घडतील तर ते त्याच्यावर कारवाई होईल. ज्या आता हे जे गुन्हे मागे घेणार आहोत 5 लाखापेक्षा कमी नुकसान असलेले, ते त्यांची वसुली जी आहे ती आरोपींकडूनच केली जाईल आणि त्या संदर्भात न्यायालय योग्य तो आदेश करेल. आणि जे गुन्हे 5 लाखापेक्षा जास्त आहेत आणि जे आमच्या तपासावर आहेत त्या बाबतीत आपण यांचा एक सविस्तर अहवाल योग्य मार्फतीने शासनाकडे सादर करणार आहोत.
तर अशा प्रकारची वसुली जी आहे ते तरुणांकडून जे आहे ते मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांकडून केली जाणार आहे. जवळजवळ 200 ते 250 तरुण असतील आणि त्यांच्याकडून 12 कोटी रुपयांची वसुली केली जाणार आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील तुम्हीच म्हणत असता की मराठा समाजाचे आणि मराठा समाजाचे शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे तरुण आहेत, त्यांचे खायचे वांदे आहेत, फार हालापेष्टाने ते जगतायत. उद्याच्याला 12 कोटी भागिले 250 असं जर केलं तर किती वाट्याला पैसे त्या तरुणांना येतात आणि त्यांनी ते पैसे कुठून भरायचे? त्यांचे वांदे खायचे आहेत, त्या तरुणांनी ती नुकसान भरपाई 12 कोटींची भरायची कुठून? ते कशामुळे झालेलं आहे? तुमच्या चिथावणीखोर वक्तव्यामुळे. तरुणांना तुम्ही एकीकडे आवाहन करता, मात्र ते तरुण ऐकत नाही आहेत. अनेक प्रकारच्या समस्या त्यांच्याकडे आहेत, लग्न होत नाही आहेत, नोकऱ्या नाही आहेत. पर ज्या तरुणांनी जाळपोळ केली त्यांच्या लग्नाचं सोडून त्या नोकऱ्यासुद्धा त्यांना लागणार नाही आहेत. गावामध्ये एक पाहुणा यायला फार घाबरायला लागला आहे आता बीड जिल्ह्यामध्ये. या सगळ्या गोष्टी असताना तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सुचतासच कशा? तुम्ही स्वतःला म्हणता मी गेल्या 30-40 वर्षांपासून समाजासाठी झटतोय, माझा त्याग फार मोठा आहे. तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणासाठी किती गुन्हे अंगावर घेतलेत मनोज जरांगे पाटील, हे समाजाला एकदा सांगा. किती गुन्हे तुमच्यावर? 1, 2, 3, 4, 5 आहेत का? असतील एखादा गुन्हा तर सांगा जाहीर समाजाला की एवढे एवढे गुन्हे मी मराठा समाजाच्या आरक्षणाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून मिळवलेले आहेत. आहे काही तुमच्याकडे रेकॉर्ड गुन्हे दाखल झाल्याचं? नाही आहे. मात्र ज्या कोरीपाटी होती ज्या तरुणांची, त्या तरुणांवर गुन्हे दाखल झालेत. जे अल्पवयीन होते, जे वयातसुद्धा आलेले नाहीत, त्यांच्या भविष्याचं काय? त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांच्या नोकऱ्यांचं काय? जे आरक्षण आम्हाला मिळणार आहे ते आरक्षणाचा लाभ या जाळपोळ करणाऱ्या तरुणांना मिळणार आहे का?
तुमच्या गावात एक माणूस येत नाही इथं तुम्ही.
म्हणजे त्यांच्या नोकऱ्यांची सगळी परिस्थिती वाईट निर्माण झालेली आहे. या सगळ्या गोष्टी असताना तुम्हाला अशा प्रकारचे निर्णय सुचतातच कसे, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही करत असताना समाजाला कधीही विचारात घेतलं नाही हे स्पष्ट उघड झालेलं आहे. यावरूनही आणखी एक धक्कादायक गोष्ट तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तर वाद लागलेलेच आहेत, मात्र आता ज्या आंतरवाली सराटीमधून हे आंदोलन सुरू झालं त्या गावामध्ये सुद्धा आंदोलनाला नको नकोसं झालं आहे. मनोज जरांगेंचं आंदोलन तिथून उधळून लावण्याच्या मार्गावर तिथले स्थानिक नागरिक आहेत, मराठा समाजाचे काही लोक आहेत, अशी माहिती बाहेर येताना दिसतंय.
माहितीच नाही तर सोशल मीडियावर एक पोस्ट आहे. काही लोकांनी या संदर्भामध्ये वक्तव्य केलेली आहेत, काही लोकांनी जाहीरपणे बोलून दाखवलं आहे. का बोलून दाखवलं आहे? गेल्या 5 महिन्यांपासून त्या लोकांना अन्न पाणी गोड लागत नाही आहे, सगळी परिस्थिती बिघडलेली आहे. ज्या आंदोलनाच्या समोर दारावर दार असणारे लोक तिथं उपोषणस्थळी बघत सुद्धा नाहीत, फिरकत सुद्धा नाहीत. हे मी नाही सांगत आहे, मनोज जरांगेंनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की तुम्ही इथं येऊन बसायला तुम्हाला लाज वाटते, गावकऱ्यांना इथं येऊन बसायला लाज वाटते. जेव्हा महिला त्या ठिकाणी तिथं आल्या होत्या की माझे दादा पाणी घ्या, दादा पाणी घ्या, त्या काळामध्ये उद्विग्नतेमधून त्या जरांगेंनी बोलून दाखवलं होतं की तुम्हाला तर इथं येऊन माझ्यापाशी बसायची लाज वाटते, तुम्ही तर येत नाहीत, मात्र दुसऱ्या महिला तिथं त्या ठिकाणी बोलून आणता तुम्ही. अशा प्रकारचं स्टेटमेंट मनोज जरांगेंचं होतं.
तुम्ही तुमच्या घरी जा, मी माझं बघतो आरक्षण कसं मिळवायचं, तुम्ही तुमच्या घरी जा. काय लोक आहे तुम्ही, काय नाही. महिलाचा उपयोग करून घेता का तुमच्या जीवावर आलं इथं बसायचं म्हणून? तुमच्या गावात एक माणूस येत नाही इथं, तुम्ही तुमच्या गावात एक माणूस येत नाही इथं, तुम्ही तुमच्या गावात एक माणूस येत नाही इथं, तुम्ही त्या शायनिंग मध्ये जगाता. कशाला तुम्ही त्यांना नादी लाविता? तुमचं तर कुणी आहे ना गावात, मी एकटा आरक्षण मिळवतो ना. अरे त्यांना नादी लावून तुम्ही पोलीसला बोलायला लावून माझ्या इन्फेक्शन होईल ना मला.
आणि हेच स्टेटमेंट सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं आहे. याचा अर्थ असाच आहे की गावातली लोक अजिबात मनोज जरांगेंना सपोर्ट करत नाहीत. ते लोक यांचं आंदोलन नेमकं कशा प्रकारे चाललेलं आहे ते सगळं माहीत आहे, कशा प्रकारे टॅकल होतं, कशा प्रकारे काय नेमकं चालतं, सरकारच्या सांगण्यावरून कसं चालतं, या सगळ्या गोष्टी त्या गावकऱ्यांना माहिती आहेत का, असा सवाल उपस्थित झाला आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.